आज काय झालं माहितीये का? <laughs> सकाळी सकाळीच आम्ही नाश्त्याला खाली आलो तर माझ्या एक सबस्क्रायबर मला तिथे भेटल्या. म्हणजे आमच्या भागात आम्ही भेटू शकलो नसतो, पण इथे आमची भेट झाली याचं खरोखर खूप आश्चर्य वाटलं आणि आनंदही झाला.
गुड मॉर्निंग, नमस्कार. मी स्मिता साठे दीक्षित, मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आमच्या टूरचा नववा दिवस आहे आणि आत्ता आम्ही आहे जुनागडमध्ये. काल रोपवे बंद असल्यामुळे आम्ही सगळे डिसमूड झालेलो होतो, पण आमच्यापैकीच काही जण चढून वरती गिरनारचं दर्शन घेऊन आले आणि जिथून नेटवर्क मिळत होतं तिथून आम्हाला त्यांनी व्हिडिओ कॉल केला, त्यामुळं आमचं ऑनलाईन दर्शन झालं. जय गिरनारी, आणि आता आमची टूर ही शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि आज आमचा दिवस फक्त आणि फक्त प्रवासाचा आहे.
जय गिरनारी.
आज आम्ही वडोदऱ्यासाठी निघालेलो आहे. चला मग वडोदऱ्याला जाऊया.
जुनागड ते वडोदरा चारशे किलोमीटरचा प्रवास म्हणजे दिवसभराचा गच्च प्रोग्राम होता, त्यामुळे टाइमपास हा आलाच. मग सुरुवात झाली दत्तगुरूंची गाणी.
माझ्या भोवती औदुंबर वसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. आनंद पोटात माझा माईना, दत्तदर्शनी जायाचं
कधी भेटला माग हवे ते,
माग म्हणाला
म्हणेन प्रभू रे.
म्हणेन प्रभू रे माझे सारे.
या काकूंना खूप छान गाणी म्हणायच्या आणि असंख्य गाणी त्यांना येत होती. वाटेत आम्ही चहासाठी थांबलो होतो तर तिथे हे खाट म्हणूया ज्याला आपण, इतके सुंदर विणलेले होते, खूपच मस्त. हे आलं राजकोट. वाटेत लंच झालं आणि परत प्रवास सुरू झाला. चारच्या दरम्यान झाली जोरदार आईस्क्रीम पार्टी. प्रवास संपत आला होता ना. <laughs> वडोदरा हे गुजरातमधलं तीन नंबरचं मोठं शहर. ही गुजरातची सांस्कृतिक राजधानी. आणि हे आलं वडोदरा. एवढा मोठा प्रवास झाला पण प्रवासाचा शीण अजिबात आला नाही. रूमवर जाऊन आम्ही फ्रेश झालो आणि रात्री डिनरसाठी खाली आलो. तर हॉटेलची सव्वीस जानेवारीची पूर्ण तयारी झालेली होती.
अतिशय सुंदर असं हॉटेल होतं. मग प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आमच्या ग्रुपमध्ये असलेले रिटायर्ड कॅप्टन लक्ष्मण हांगे सरांना आम्ही विनंती केली की आजच्या दिवशी त्यांनी त्यांचे मिलिटरीतले काही अनुभव शेअर करावे.
मी लक्ष्मण सीताराम हांगे, मूळ गाव वाशिम जिल्हा, विदर्भ. आता मुक्काम सध्या पुण्याला. मी नाईन्टीन सिक्स्टी टूला आर्मी जॉईन केली इन the rank of रँकमध्ये.
बर
त्याच्यानंतर मग माझं ट्रेनिंग झाल्यानंतर माझी पहिली पोस्टिंग इथे भुजला झाली.
बर पहिली पोस्टिंग?
पहिली पोस्टिंग इथं twenty third February nineteen sixty थ्रीला मी इथं जॉईन झालो.
ओ हो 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 हं.
त्याच्यानंतर आमची पलटण इथे दीड वर्षे राहिली.
हं.
तेथून नंतर मग आमची पलटण गेली लडाखमध्ये डायरेक्ट.
हं.
लेपासून पस्तीस किलोमीटर कारू म्हणून एक गाव आहे, तिथे आम्ही गेलो.
बर. हं.
त्याच्यानंतर वर्ष सव्वा वर्ष राहिल्यानंतर पासष्टची लढाई सुरू झाली.
हो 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 हो.
तर सिक्स्टी फायच्या लढाईमध्ये आमची पलटण काश्मीरमध्ये आली आणि जे घुसपैठी होते त्यांच्या बंदोबस्तासाठी आमच्या पलटणनं काम केलं.
हां. हां.
त्याच्यामध्ये एक वाईट घटना घडली की आमचे सोळा सोल्जर आणि एक सुभेदार त्याच्यामध्ये मरण पावले.
हां. आई गं.
अतिशय म्हणजे क्रूरपणानं त्यांना मारलं.
आई गं.
त्यांचे डोळे फोडले बॅनेटनं, त्यांच्या मांड्या बॅनेटनं कापल्या, अतिशय क्रूरपणानं.
अरे बापरे!
ती अतिशय वाईट घटना झाली. त्याच्यानंतर सिक्स्टी फायची लढाई संपल्यानंतर परत आम्हाला चायना बॉर्डर लडाखमध्ये पाठवलं.
बर.
डरबुक म्हणून एक ठिकाण आहे, त्या डरबुकला पाठवलं.
हां.
तिथे आम्ही वर्ष दीड वर्षे राहिलो. त्याच्यानंतर आमची पलटण इथे पुण्याला घोरपडीमध्ये आली.
हं.
घोरपडीमधून नंतर मग माझी पोस्टिंग कोल्हापूरला झाली. कोल्हापूरवरून नंतर मग माझी पलटण परत जयपूरला पलटण होती, तिथे पोस्टिंग झाली.
हं.
तोपर्यंत मी जयपूरला पोहोचेपर्यंत पलटण जैसलमेरला गेली, कारण एकाहत्तरची लढाई सुरू झाली.
हं. हां, हां, हां. हं.
तर एक आम्ही म्हणजे जयपूर जैसलमेरला स्टेशनवर पोहोचलो तर तिथे गाडी तयारच होत्या गाड्या आम्हाला न्यायला. आम्हाला चहासुद्धा घेऊ दिला नाही स्टॉलवर.
बर.
तुम्ही अगोदर गाडीत बसा. म्हटलं काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे रात्री लढाई सुरू झाली
हां, अरे बापरे! हां.
आणि आम्ही जोधपूरचं जोधपूरचा ट्रान्झिट कॅम्प सोडला आणि रेल्वे स्टेशनवर आलो तर ट्रान्झिट कॅम्पवर पाकिस्ताननं बॉम्ब टाकले.
हां. हां. आई गं, बापरे!
त्याच्यामध्ये त्यांचे जे बॉम्ब आहेत आपले दोन फॅमिली क्वार्टरवर पडले. त्या दोन फॅमिली क्वार्टर जिथल्या तिथे ते वारले.
अरे रे!
म्हणजे सरांनी एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तर या दोन्ही लढाया अनुभवल्या.
सर सांगत होते आणि आम्ही रडत होतो. खरोखरच बॉर्डरवर लढणाऱ्या या जवानांच्यामुळे, सैनिकांच्यामुळे आज आपण आपल्या घरामध्ये सुरक्षित आयुष्य जगू शकतो. या सगळ्यांना विनम्र अभिवादन आणि सॅल्यूट. जय हिंद. दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं केवडियाला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय हिंद.